नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच आपण अगोदर दोन लेक्चर घेतलेले आहे जे की 20-20 मिनिटाचे होते. तसेच मित्रांनो, आता आपण अभ्यासणार आहोत घरदर्शक शब्द. ओके, कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. मित्रांनो, बऱ्याचशा परीक्षेमध्ये घरदर्शक शब्द सुद्धा येतात. ओके, कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात येतात ते सुद्धा बघूया आपण. पोलीस भरतीसाठी हा आवडतीचा विषय आहे. जर शब्दसंग्रहामध्ये जर काहीतरी विचारण्याचं जर असेल तर मित्रांनो घरदर्शक शब्द हे विचारतातच. ओके, समानार्थी विरुद्धार्थी शब्दाबरोबर घरदर्शक जे काही शब्द असतात मित्रांनो ते विचारत असतात. म्हणून सर्वांनी एकदा काय करायचं आहे, काळजीपूर्वक व्हिडिओला बघायचं आहे. पाठांतर केलं नाही तरी चालेल, फक्त काय एकदा नजरेखालून जाऊ द्या. ओके, आता यानंतर बघा पक्ष्यांचे. बघा आता पक्षी जिथं राहतात त्या जागेला काय म्हणतात. ओके, तर बघा पक्ष्यांचे घरटे असते. ओके, माणसांचं जसं घर असते तसं पक्ष्यांचं काय असते तर घरटं असते. कोळ्याचं काय असते तर जाळं असते. लक्षात ठेवा, कोळ्याचे काय असते तर जाळे असते. तसेच वाघाची, मित्रांनो वाघ हा गुहेमध्ये राहतो किंवा डोंगर कपारीमध्ये राहतो. म्हणजे वाघाच्या घराला काय म्हणतात, एकतर गुहा एकतर डोंगर कपार. ओके, आता यानंतर बघा गुरांचा काय असतो तर गोठा असतो. ओके, गुरांचा काय असतो तर गोठा असतो. लक्षात ठेवा. गुड मॉर्निंग पांडुरंग सर, सर्वांना गुड मॉर्निंग. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांना गुड मॉर्निंग. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, बघा आता गुरांचा काय असतो तर गोठा असतो. तसे बघा कोंबडीचे काय असते तर खुराडे असते. बघा आता कोंबडी जिथं राहते त्याला काय म्हणतात खुराडे. तसेच घुबडाची काय असते तर ढोली. लक्षात ठेवा, ढोली बऱ्याचदा विचारतात. ढोलीमध्ये कोण राहते मित्रांनो तर घुबड राहते. लक्षात ठेवा, कोण राहते घुबड. ढोलीमध्ये कोण राहते घुबड राहते. आता यानंतर बघा सिंहाची, सिंह सुद्धा गुहामध्ये राहतो. गुहेमध्ये मित्रांनो सिंह सुद्धा राहते, अस्वल सुद्धा राहते, वाघ सुद्धा राहते. ओके, सिंहमध्ये. आता यानंतर बघा घोडा, घोड्याचा तबेला आणि पागा सर्वांना माहिती असेल, बऱ्याचदा विचारतात. घोड्याचा तबेला ज्या प्रकारे संबंधित आहे तसेच चिमणी कशाशी संबंधित आहे, उत्तर यायला पाहिजे घरटे. ओके, अगदी बरोबर. मग चिमणीचे काय तर घरटे. ओके, आता बघा मुंगी जिथे राहते त्याला काय म्हणतात वारुळ म्हणतात. काय म्हणतात वारुळ. मुंग्यांचं काय असते मित्रांनो वारुळ असते. आता यानंतर बघूया आपण अतिशय इम्पॉर्टंट गोष्टी बघणार आहे आपण, ते म्हणजे काय तर हत्ती. बघा आता हत्तीच्या घराला काय म्हणतात, बघा हत्तीलाच अंबर म्हणतात. ओके, हत्तीलाच अंबर म्हणतात. मग अंबर जिथे राहते त्याला काय म्हणतात अंबारखाना म्हणतात. आणि हत्तीचा हत्तीखाना. बघा अंबर पासून अंबारखाना आणि हत्तीपासून हत्तीखाना. ओके, आता यानंतर बघा मधमाशांचे काय असते तर पोळे. ओके, आणि मोहोळ. बघा मोहोळ किंवा मोहळ किंवा पोळे असे मित्रांनो काय तर मधमाशांचे राहण्याचे ठिकाण असते, लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता यानंतर बघा पोपटांचा काय असतो तर पिंजरा किंवा ढोली. ओके, लक्षात ठेवा पोपटांचा काय असते पिंजरा किंवा ढोली. आणि या ढोलीमध्ये मित्रांनो आणखी कोण राहते तर घुबड सुद्धा राहते, आताच बघितलं होतं आपण. आता यानंतर बघा माणसाचे काय असते तर घरच असते. तसे बघा कावळ्याचे काय असते तर घरटे असते. चिमणीचे कावळ्याचे काय असते मित्रांनो तर घरटे असते. ओके, कावळ्याचे आणि चिमणीचे काय तर घरटे. तसेच उंदीर ज्याच्यामध्ये राहतात त्याला म्हणतात बीळ. ओके, उंदीर कशामध्ये राहतात तर बिळामध्ये राहतात. तसेच बघा साप, साप कुठे राहतात तर एकतर बिळामध्ये राहू शकता उंदीर खाण्यासाठी, एकतर वारुळामध्ये. ओके, आयत्या बिळावर नांगोबा आपण म्हणत नाही का, तर साप कुठे राहतो एकतर बिळामध्ये एकतर वारुळामध्ये. यानंतर बघा उंटाचे किंवा सांडणीचे. बघा आता उंट मेल कॅन्डिडेट आणि सांडणी म्हणजे फिमेल कॅन्डिडेट. तर मित्रांनो उंट कुठे राहतो तर पिलखान्यामध्ये राहते, याला स्टार मार्क करा. ओके, उंटाच्या पत्नीला काय म्हणतात तर सांडणी म्हणतात. आणि मित्रांनो उंट आणि सांडणी कुठे राहतात तर ते पिलखान्यामध्ये राहतात. ओके, आता यानंतर बघा वटवाघूळ, वटवाघूळ कुठे राहते तर पडक्या भिंतीमध्ये पडून राहते. बघा पडकी भिंत जर जिथं सापडली तिथं कोण असते तर वटवाघूळ असते, लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर बघा माकड, माकड कुठे राहतात तर मित्रांनो आपल्याला शक्यतो ते झाडावरच राहताना दिसतात. मग जिथं राहतात त्याचं राहण्याचं ठिकाण म्हणजे काय तर ते झाड. ओके, म्हणजे माकडाचं घर काय तर झाडच आहे. यानंतर बघा मासा, मासा पाण्यामध्ये राहतो. सुगरणीचा काय असतो तर खोपा असतो. ओके, सुगरणीचा काय तर खोपा. तसे बघा कबुतराचे काय असते तर खुराडे असते. कोंबडीचं काय असते तर खुराडच असते. कबुतराचं सुद्धा खुराडच असते. ओके, आता यानंतर बघा कुत्र्याचे, कुत्र्याचे काय असते तर कुत्रा घर असते, लक्षात ठेवा, डॉग हाऊस. ओके, आपण म्हणत नाही का डॉग हाऊस, त्यालाच म्हणतात कुत्रा घर. ओके, यानंतर बघा सशाचे, सशा जिथे राहतो त्याला म्हणतात बीळ. बघा ससा, उंदीर, साप तिन्हीचे तिन्ही कुठे राहतात बिळात राहतात. ओके, आता यानंतर बघा मेंढी, मेंढी कुठे राहते तर मेंढवाड्यामध्ये राहते. तसेच अस्वलाचे घर काय असते तर डोंगर कपारी असते. ओके, बघा डोंगराच्या कपारीमध्ये कोण राहते तर अस्वल राहत असते. ओके, लक्षात ठेवा डोंगर कपारीमध्ये कोण असते तर अस्वल असते. तसे बघा विंचू, विंचूचं घर काय असते तर दगडाच्या फटीमध्ये असते, लक्षात ठेवा. विंचू कुठे राहतो दगडाच्या फटीत राहतो. दगडाच्या फटीत कोण राहतो तर विंचू, लक्षात ठेवा. आता यानंतर तुम्हाला प्रश्न आहे ते म्हणजे काय तर शेळी. ओके, शेळी ज्या घरात राहते त्या घराला काय म्हणतात तर कोंडवाडा म्हणतात. काय म्हणतात मित्रांनो कोंडवाडा. तसे बघा बदक, बदक जिथे राहतो त्याला म्हणतात पाणी. ओके, माशामध्ये पाणी राहतो, बदक राहतो. आणि शेळी कशात राहते तर कोंडवाड्यामध्ये. ओके, तसे बघा मोर, मोर कुठे राहते तर झाडावर राहते. आणि माकड सुद्धा कुठे राहते तर झाडावरच राहते. तर बघा डुक्कर, डुक्कर डुक्करवाड्यामध्ये राहते. ओके, डुक्कर डुक्करवाड्यामध्ये राहते. आणि हत्ती कशामध्ये राहते तर हत्ती खाण्यामध्ये. ओके, किंवा अंबरखान्यामध्ये. आता यानंतर बघा म्हैस, म्हैस जिथे राहते त्या ठिकाणाला म्हणतात गोठा. ओके, काय म्हणतात? गोठा. मित्रांनो यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारतात तर ते बघूया. आता पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतो. प्रश्न काय राहतील माहितीये का? प्राणी व त्यांचा निवारा यांची योग्य जोडी निवडा. मग आता योग्य जोडी तुम्हाला निवडायची. कोंबडीचं जाळे, घोड्याचा गोठा, मधमाशीचे पोळे, कोळीचं मोहळ. काय असते मित्रांनो? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आता. सर्वांनी उत्तर द्या. ABCD काय असेल अचूक उत्तर? ओके, अबकड काय असेल? बी म्हणताय, मधमाशीचं पोळ, अगदी बरोबर. आता लक्षात ठेवा, कोंबडीचं काय असते? खुराड असते. ओके, लक्षात ठेवा, कोंबडी खुराड्यात राहते. घोडा कशात राहते तर बघा घोड्याचा असतो पागा, घोडा कुठे राहतो? पाग्यामध्ये. आणि कोळी कशात राहतात मित्रांनो तर जाळ्यामध्ये राहतात. कोळी कशात राहतात? जाळ्यामध्ये. आणि बघा मधमाशी मोहोळमध्ये राहते एकतर पोळ्यामध्ये राहते. मग अचूक उत्तर काय तर बी, ऑप्शन क्रमांक बी. आता यानंतर आपण बघूया गोठा, उंट. बघा गोठ्यात उंट राहते का, घरात कोंबडी राहते का, तबेल्यात घोडा राहते का, का ढोलीमध्ये सिंह राहते? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या आता. ओके, बघा तबेल्यात घोडा, अगदी बरोबर. काय ऑप्शन क्रमांक क. अरे मागचं होतं का ते, काही हरकत नाही. मग या प्रश्नाचं अचूक उत्तर काय तर क, तबेलामध्ये घोडा. ओके, गोठ्यामध्ये कोण राहते? एकतर म्हैस राहील एकतर गाय राहील. ओके, आता यानंतर बघा घरामध्ये कोंबडी राहील का नाही, माणूस राहील. त्यानंतर बघा ओके क, अगदी बरोबर. आता ऑप्शन क्रमांक 3चं उत्तर द्या. कोंबडी गोठ्यात राहते का, घोडा तबेल्यात राहतो का, मुंग्या घरात राहते का, माणूस घरट्यात राहते का? सांगा. सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. ढोलीमध्ये कोण राहते मित्रांनो तर घुबड राहते ना, घुबड ढोलीमध्ये. बघा सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. बघा सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. काय म्हणताय ऑप्शन क्रमांक बी. ओके, घोड्यात तबेला राहतो, अगदी बरोबर. ओके, बाकी सर्व चुकीचं आहे. कोंबडीसाठी कुऱ्हाडा असते वगैरे, गाईसाठी गोठा असते, म्हशीसाठी गोठा असते, मुंग्यांसाठी वारुळ असते किंवा ओके, आणि माणसासाठी घर असते.
आता चुकीच्या पर्यायाची जोडी आपल्याला निवडायची आहे. घुबड, पोपट. ओके, बघा आता चुकीच्या पर्यायाची जोडी आपल्याला निवडायची आहे. बघा आता पक्षी घरट्यात राहते, सिंह गुहेत राहते, साप बिळात राहते, मधमाशी जाळ्यात राहते. सांगा चुकीचं कोणतं आहे? मग बरोबर काय? चुकीचं शोधायचं आहे, बरोबर सांगायचं आहे. ओके, सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. सुरेश पाटील सर, तुमचं मनापासून स्वागत आहे AK perfection अकॅडमीमध्ये. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ओके, बघा आता पक्षी कशात राहते? घरट्यात राहते का? अगदी बरोबर आहे. सिंह गुह्यात राहते का? अगदी बरोबर आहे. साप बिळात राहते का? अगदी बरोबर आहे. मधमाशी जाळ्यात राहते का? नाही, जाळ्यात नाही राहत, तर काय कशामध्ये राहते? पोळे. ओके, मधमाशीचं पोळं असते मित्रांनो. आता यानंतर बघा कोंबडी, कोंबडी खुराडे, कोळी घरटे, पोपट पिंजरा, वाघ जाळी. अचूक बघा चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. चुकीची जोडी ओळखायची आहे. अगदी बरोबर. बघा वाघ जाळ्यात राहतो का? तर नाही, वाघ गुहेमध्ये राहतो. गुहा, वाघ जिथं राहतो त्याला म्हणतात गुहा. ओके, ऑप्शन क्रमांक डी. आता यानंतर बघा वाघ गुहेमध्ये राहतो, अगदी बरोबर आहे. ओके, एक मिनिट फक्त. बघा मित्रांनो, जर एखाद्या वेळेस जर मेसेजला रिप्लाय दिला नाही तर समजून जायचं लाईव्ह लेक्चर सुरू असेल किंवा अतिरिक्त आहे. ओके, फक्त कमेंट करत नाही चालायचं. बरेचसे विद्यार्थी काय करतात लाईव्ह लेक्चरच्या दरम्यानमध्ये मला काय करतात तर कॉल करतात. ओके, लक्षात ठेवा. मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल लक्षात ठेवा मित्रांनो. एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट. बघा इथं कोळी आणि घरटे दिलेले आहे. कोळी कुठे राहते? बघा कोळी बघा कोळी तर जाळ्यात राहते ना, कोळी घरट्यात थोडी राहते. हा प्रश्न मिसमॅच आहे. ओके, कोळी कशात राहते? जाळ्यामध्ये राहते. ओके, कोळी जाळ्यामध्ये राहते म्हणजे ऑप्शन क्रमांक बी. काही विद्यार्थ्यांनी बी सुद्धा उत्तर दिलेलं आहे, म्हणजे हा प्रश्न चुकीचा समजून घ्या. ओके, आता यानंतर बघा साप, साप राहते वारुळमध्ये, मधमाशी राहते पोळ्यामध्ये, घुबड राहते गोठ्यामध्ये का ससा राहते बीडमध्ये? अचूक बघा चुकीचं ओळखायचं आपल्याला, सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. ओके, बी सुद्धा बरोबर आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिलं होतं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे.
बघा आता घुबड गोठ्यात राहते का? नाही, घुबड राहते डोलीमध्ये. ओके, ढोली. आता यानंतर बघा वाघ, वाघ घरट्यात राहते का? कोळी जाळ्यात राहते का? सिंह गुहेत राहते का? पोपट ढोलीत राहते का? सांगा सर्वांनी अचूक. अच्छा सर वाघाची जाळी पण आहे, अगदी बरोबर आहे. बघा वाघाची जाळी हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवा, वाघ जिथं राहतात ते जाळी म्हणतात त्याला. ओके, वाघाची जाळी बरोबर सुद्धा बघा हे बरोबर आहे, वाघाची जाळी मला माहिती नव्हतं. कोणी कमेंट केली? सारिका मॅम, धन्यवाद मनापासून. बघा या प्रश्नाचं उत्तर होतं कोळी हे जाळ्यात राहतात, घरट्यात राहत नसतात. वाघ हा जाळीमध्ये राहू शकतो किंवा गुहेत सुद्धा राहू शकतो, गुहा गुफा काही पण म्हणू शकतो आपण. ओके, आता यानंतर बघा वाघ कशात? वाघ घरट्यात राहतो का? नाही, वाघ राहतो गुहेमध्ये. आता या प्रश्नाचं उत्तर द्या, सापाच्या घराला काय म्हणतात? पिंजरा म्हणतात, तबेला म्हणतात, जाळी म्हणतात का बीळ म्हणतात? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. सापाच्या घराला काय म्हणतात? पिंजरा, तबेला, जाळी, बीड. ओके, ऑप्शन क्रमांक डी अगदी बरोबर, बीड. मग बघा पिंजऱ्यात कोण राहतो तर पोपट राहतो, तबेल्यात कोण राहतो तर घोडा राहतो, जाळीमध्ये कोण राहतो तर बघा कोळी राहते. ओके, कोळी राहते. आणि बिळामध्ये मित्रांनो कोण राहते तर साप. आता मला या प्रश्नाचं उत्तर द्या की रिकामी जागा हा प्राणी गुहेत राहतो, गुहेत राहणारा प्राणी कोण? बैल, सिंह, घोडा का हत्ती? ओके, कोण? सिंह, अगदी बरोबर आहे. बैल कशामध्ये राहतो तर गोठ्यामध्ये राहतो. ओके, घोडा कशामध्ये राहतो तर पागा किंवा तबेला, आणि हत्ती कशामध्ये राहतो तर अंबरखाना किंवा हत्तीखाना. ओके, आता यानंतर बघा मधमाशीच्या घराला काय म्हणतात? घरट, घर, मोहोळ की जाळे? अशा प्रकारचे प्रश्न येतात मित्रांनो. सर्व प्रश्नांची तुमची एकदम परिचय करून देणे गरजेचं आहे, त्याकरता हे लेक्चर घेतलं. 10-10 15-15 मिनिटाचे लेक्चर घेतले, तुमचा जास्त टाइमपास केला नाही आशा करतो. ओके, बघा आता या प्रश्नाचं उत्तर काय? मधमाशीच्या घराला काय म्हणतात? पोळे म्हणतात किंवा मोहळ म्हणतात. ओके, मोहळ किंवा आपण म्हणत नाही का मोह खायला चाल. ओके, आपला बघा हा जो काय मोहळ हा शब्द आहे ना हा विदर्भामध्ये सर्वात जास्त प्रचलित आहे, लक्षात ठेवा. जे इतर भागातील असतील त्यांना माहिती नसेल, परंतु विदर्भामध्ये हा मोहळ हा शब्द प्रचित, बघा मधमाशीच्या पोळ्यापेक्षा मोहळ हा शब्द जास्त परिचित आहे. ओके, आता यानंतर बघा घुबडाच्या घराला काय म्हणतात? घुबड कशामध्ये राहते सांगा? गोठ्यामध्ये राहते का, का ढोलीमध्ये राहते का घरट्यामध्ये राहते का पिंजऱ्यामध्ये राहते? आता सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. ओके, फास्ट, अचूक, परत अभ्यासण्याची गरज पडली नाही पाहिजे याला. बघा जे तुम्हाला अडतील ना ते काय करा माहिती आहे का, वेगळ्या साईडने काढा आणि त्याच्यावरती रिहर्सल करा 2 दिवस.
बघा मग घोबळ्याच्या घराला काय म्हणतात? ढोला, ढोली, अगदी बरोबर, जबरदस्त. आता बघा, आयत्या बिळात राहणारा कोण? आयत्या बिळात कोण राहतो सांगा, फास्ट उत्तर. आयत्या बिळात राहणारा कोण? उंदीर, घूस, साप, कपाल. ओके, याच्यावरती मूवी सुद्धा आलेली आहे आयत्या बिळात. ओके, सर्वांनी सांगा काय? साप, अगदी बरोबर. अच्छा, इमोजी पण पाठवताय सापाची. आयत्या बिळात राहणारा कोण? साप. ओके, यानंतर बघा ढेकून राहतात ती जागा. बघा ढेकून कुठे राहतात? ढोलीमध्ये राहतात का, लाकडाच्या किंवा भिंतीच्या फटीत राहतात का, का बिळात राहतात का, वारूळमध्ये राहतात? ढेकून आयत्या बिळात नागोबा, अगदी बरोबर. बघा आता ढेकून राहतात ती जागा कोणती? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. ढेकून कुठं राहते? बघा ढेकून हे पुणे साईडमध्ये सर्वात जास्त दिसून येतो. जे ढेकून असते ना मित्रांनो, ते एकदम असं लाल लाल कलरचं राहते, जे की मानवाचं किंवा कोणत्याही प्राण्याचं रक्त पिण्याचं काम करत असते, त्याला म्हणतात ढेकून. आणि हे राहते मित्रांनो पुणे साईडला सर्वात जास्त भागामध्ये दिसून येते. आता बघा लाकडाच्या किंवा भिंतीची फट यामध्ये राहते मित्रांनो ते. लाकडाच्या किंवा भिंतीच्या फटीमध्ये कोण राहतं? ढेकून. यानंतर बघा जसा हत्तीचा अंबारखाना तसा घोड्याचा काय? खुराडा, गोठा, पागा की पिंजरा? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. ओके, लाकडाच्या फटीत, अगदी बरोबर आहे. भिंतीत पण राहतात. ओके, ढेकून देशी शब्द, अगदी बरोबर आहे. अच्छा 3 पागा तबेला. आता मला एक सांगा, यामध्ये तुम्हाला कोणते शब्द असे अडचण गेले त्याला काय करतो? स्टार मार्क करतो. ओके, बघा तुम्हाला सांगतो मी माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही कोणकोणते लक्षात ठेवा सांगू का? तुम्हाला जे माहिती आहे ते सांगतो. तुम्हाला माहिती आहे पक्ष्याचं घरटे असते, कोळ्याचं जाळे असते, वाघाची डोंगर कपारी असते. बघा वाघाची डोंगर कपारी लक्षात ठेवायची आणि वाघ जाळीमध्ये सुद्धा राहते, आज माहिती पडलं मला. बघा वाघाची जाळी आणि डोंगर कपारी हे लक्षात ठेवा. अच्छा गेचूड म्हणतात नाही, बघा ते जे गेचूड आहे ते वेगळं आणि हे जे ढेकून आहे हे वेगळं. गेचूड आणि ढेकून वेगवेगळे आहेत, याला एक करू नका. ओके, मला एक सांगा, वाघाची गुहा असते, जाळी असते आणि डोंगर कपारी असते, तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. गुहा सर्वांना माहिती आहे, डोंगर कपारी आणि जाळी हा शब्द लक्षात ठेवा. जाळीमुळे मी आज कन्फ्युज झालो थोडं. आता नंतर बघा गुरांचा काय असते तर गोठा माहिती आहे, कोंबडीचं खुराडे, घोबडाची ढोली, याला सुद्धा स्टार मार्क करा, लक्षात ठेवा. ओके, बघा आता सिंहाची गुहा, घोड्याचा तबेला असतो, पागा असतो, अगदी बरोबर. चिमणीचा, मुंगीचा, हत्तीचा, हत्तीचा लक्षात ठेवा. हत्ती माहिती नसेल अंबारखाना तर लक्षात ठेवायचा आहे. मधमाशाचे पोळे मोहळ सर्वांना माहिती आहे. पोपटाचा पिंजरा किंवा ढोली. बघा आता याला सुद्धा स्टार मार्क करा. पोपटांचा पिंजरा, परंतु ढोली सुद्धा असते. आणि ढोली म्हणजे काय तर मित्रांनो जी काही झाडाला पाडलेलं छिद्र असते त्याला म्हणतात ढोली. ओके, यानंतर बघा माणसाचे काय असते, घर असते माहिती आहे सर्वांना. कावळ्याचे घरटे माहिती आहे, उंदराचे बीळ माहिती आहे, सापाचे वारूळ किंवा वेळ माहिती आहे, उंटाचं बघा हे माहिती नसेल. उंटाचं आणि सांडणीचं राहण्याचं ठिकाण म्हणजे पिलखाना. काय असते? पिलखाना. याला स्टार मार्क करा. मोजून तुम्हाला फक्त 5 ते 6 शब्दच पाठ करायचे, जास्त नाही. वटवाघूळ पडके भिंतीत राहता आणि पडक्या भिंतीमध्ये कोण राहते तर भूत, जे काही भूत भूती नसतात बघा राहत नाही, कारण की हे कोणी पाहिलेलं नाही. परंतु बघा लक्षात ठेवा, फक्त लक्षात ठेवण्यासाठी पडक्या भिंतीमध्ये पडक्या घरामध्ये कोण असतात? भूत असतात. आणि तिथं बघा ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस एकच प्राणी आपल्याला बाहेर निघताना दिसते, ते म्हणजे वटवाघूळ. ओके, आता यानंतर बघा माकड झाडावर असते, मासा पाण्यात असते, सुगरणीचा खोपा असते माहिती आहे, कबुतराचे खुराडे असते माहिती आहे, कुत्र्याचे कुत्राघर, सशाचे बीळ, मेंढीचे मेंढवाडा, अस्वलाचे बघा अस्वल लक्षात ठेवा. अस्वल कुठे राहते तर डोंगर कपारामध्ये राहते. विंचू दगडाच्या फटीत राहतो, हे सुद्धा माहिती करून घ्या. ओके, शिर्डी कोंडवाळा याला सुद्धा स्टार मार्क करा. बदक पाण्यात राहतो, मोर झाडावर राहते, डुक्कर डुक्कर वाड्यात राहते. ओके, आणि म्हैस गोठ्यात. बघा जास्तीत जास्त मोजून तुम्हाला सांगतो 5, बघा 5 ते 6 क्वेश्चन तुम्हाला पाठ करायचे, बाकी तुमचे ऑलरेडी आहे. ओके, अगदी बरोबर. अच्छा, कुठं विचारला होता हा? ढेकून धान्य किंवा कडधान्यामध्ये असते आणि गोचिड हा कुत्रे गाईच्या अंगावर असतात. अगदी बरोबर आहे मनीषा मॅम, बरोबर आहे. बघा ते दिसायला लाल कलरचेच राहतात, परंतु ते वेगळे असतात. गोचिडला बघा, गोचिड एकदा चिटकला का लवकर निघत नसतो आणि तो म्हणजे बघा त्याला हात लावण्याची पण आपली हिंमत होऊ शकत नाही, कारण की म्हणजे खूप गिल्टी फील होते ते जर पाहिलं तरी. परंतु जे ढेकून राहते ना ते वेगळं राहते. लक्षात ठेवा, दोन्हींचा गुणधर्म सारखाच आहे, माणसाचं किंवा जनावराचं रक्त पिणं. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. बघा आणखी एक लेक्चर घ्यायचं होतं, परंतु मला असं वाटतं हे जास्त होऊन जाईल, म्हणून ते काय करतो तर उद्या घेतो. ध्वनिदर्शक शब्द. बघा मग आता एवढं जर आपण अभ्यासलं तर आपले जे काही शब्दसंग्रह आहे हा संपलेला आहे. ओके, एक राहिलं फक्त ध्वनिदर्शक शब्द, ते झालं का झालं. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. व्हिडिओ जर आवडत असेल तर फक्त एक काम करत चला, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत चला. ओके, तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू दे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच आपण थांबूया. ओके, अच्छा घ्या म्हणताय का? आजच घ्यायचं का? डासाचा भाऊ ढेकून असेल, खूप चावतात. अगदी बरोबर आहे, डासासारखेच उडतात पण ते आणि चावतात पण. गोचिड उडू नाही शकत. बघा एक आणखी त्यांच्यामध्ये एक साम्य नाहीये. बघा हे जे ढेकून असतात हे उडू शकतात, जे गोचिड असतात ते उडू शकत नाही.
घ्यायचं का काय मग आज लेक्चर? जाऊ दे, उद्याच घेतो. फक्त एकच कमेंट आली होती मास्टर करण सरांची की लेक्चर घ्या म्हणून आजच. काही नाही, दोन्ही दर्शक शब्द जास्तीत जास्त 50 ते 60 आहेत, जे की त्यातील बघा आपल्याला 40 शब्द आहेत ना ते ऑलरेडी पाठ आहेत, फक्त 10 असे असतील की जे नवीन असतील. ओके, अच्छा घेऊ का मग आजच घेऊ का? ठीक आहे, मग जोडून जा 12:30 वाजता सर्वांनी. ओके, 12:30 वाजता सर्वांनी जुळून जा लेक्चरला. थोडंसं 5 मिनिटं जर लेट झाला तर काही हरकत नाही. शब्दसिद्धी पण घ्या. शब्दसिद्धी विचारतात का पण याच्यामध्ये? शब्दसिद्धी जर विचारत असतील तरच घेईल, नाहीतर घेणार नाही. ओके.